आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, आजचे खासदार आणि उद्याचे पण खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या प्रचारानिमित्त इथं महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक संवादाचा कार्यक्रम इथं ठेवला आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, खरं तर नाव घेऊ शकतो बरेच आहेत, पण उद्या पाडव्याचा दिवस आहे, मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही. त्यामुळे सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व इथं उपस्थित असणारे सर्व स्वाभिमानी विचाराचे मराठी माणसं आणि नागरिक, मगासपासून सर्वच पदाधिकाऱ्यांची भाषणं मी ऐकतोय. तसं बघितलं तर शेवटीचं माझं भाषण, पण सर्वच मान्यवरांनी फार गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वच मुद्दे इथं मांडलेले, त्यामुळे माझ्यासाठी खूप काय राहिले असं मला वाटत नाही. शिवरकर साहेबांचं भाषण मी ऐकत होतो, त्यांनी खऱ्या अर्थाने विचार काय असतात हे आपल्या सर्वांना दाखवून दिलं. मगाशी बोलत असताना ते बोलले की मी खालच्या पातळीवर जाणार नाही, पण तरी सुद्धा काही गोष्टी मी इथं बोलतो. पण त्यांनी जास्तीत जास्त खालच्या पातळीवर जाऊन काय सांगितलं की ज्यांची लायकी नव्हती त्यांना तिथं मंत्रिपद मिळालं. म्हणजे बघा आपले विचार, नाहीतर आज टीव्हीवर आपण बघा, नाहीतर सोशल मीडियावर बघा, जे सत्तेत आहेत ते खालच्या पातळीवर जातात, म्हणजे इतक्या खालच्या पातळीवर जातात. खरं तर मला भीतीच वाटली होती इथं शिवरकर साहेब काय बोलतात हे मी खरं तर ऐकत होतो, पण तुम्ही जे काय बोललात त्याला खालच्या पातळीवरचं बोललं जात नाही, तर सर्वसामान्य लोकांची भाषा आहे, खरं तर आपल्याला हे बोलावं लागेल. मगाशी लवंडे साहेब असतील, अरविंद भाऊ असतील, प्रशांत दादा असतील, या सगळ्यांनी इथं मुद्दे मांडले, अण्णांनी इथं मुद्दे मांडले. तुम्ही जर विचार केलात तर तुमचे खासदार आहेत ते फक्त तुमचेच खासदार आहेत असं म्हणून चालणार नाही. तुम्ही निवडून दिलेत, पण या पुरोगामी महाराष्ट्राचं खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व आज जर कुठला खासदार करत असेल तर ते डॉक्टर अमोल कोल्हे आहेत आणि ते तुमचेच खासदार नाही, ते अख्ख्या महाराष्ट्रातले खासदार आहेत असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल.
विकासावर आपण बोलू शकतो, इन्व्हेस्टमेंट किती या भारतामध्ये आल्या, महाराष्ट्रामध्ये आल्या, त्याच्याबद्दल आपण बोलू शकतो. बेरोजगारी हा मुद्दा तर आहेच, पण या विषयावर बोलत असताना कुठेतरी आम-, आमच्यासारख्याला असंही वाटतं की आज खऱ्या अर्थाने विचारावर बोलण्याची पण जरूरत आहे. विचार ही आपल्या सर्वांची एक संस्कृती आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबात बघा, माझ्या कुटुंबात बघा, नाही तर कोणाच्याही कुटुंबात बघा, आपण लहान मुलांना लहानपणीपासूनच विचार काय असतात हे सांगत असतो. घरामध्ये येत असताना चप्पल बाहेर ठेवा, मंदिरात जात असताना चप्पल घालून आत गेलं नाही पाहिजे. वयाली एखादी व्यक्ती मोठी असेल तर तिथं नमस्कार हे केलंच पाहिजे. जर एखादी व्यक्ती वयाली मोठी असेल तर वयाचा मान ठेवत त्यांना आदराने हे बोललंच पाहिजे. आपला कुठलाही ओळखीचा असू नाही तर अनोळखी व्यक्ती आपल्याकडे जर घरी येत असेल तर पाणी देणं, चहा देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आता आपण जेव्हा अशा पद्धतीने वागतो नाही तर पुढच्या पिढीला हे विचार जेव्हा देत असतो तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते की आपल्या आधीच्या पिढीने जी संस्कृती आपल्याला दिली, जे विचार आपल्याला दिले ते पुढच्या पिढीपर्यंत जावेत, यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. तुम्ही जसा प्रयत्न करता तसा मी माझ्या कुटुंबात प्रयत्न करतो. माझा लहान मुलगा असू द्या, माझ्या मुलगी असू द्या, त्यांना सुद्धा सण साजरे करत असताना कशा पद्धतीने सण साजरे करायचे असतात हे मी त्यांना सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या, छत्रपती संभाजी राजांची जयंती असू द्या, महात्मा फुलेंची जयंती असू द्या, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंची ज्योती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती असू द्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे हे सर्व थोर व्यक्ती जे होऊन गेले ते कोण होते, त्यांनी काय त्याग दिला, सामान्य लोकांसाठी ते कसे लढले, हे मी माझ्या मुला मुलींना तिथं सांगत असतो. त्याचं मुख्य कारण असं आहे की आधीच्या पिढीने जर त्याग दिला असेल, कष्ट घेतले असतील, संघर्ष केला असेल, तो फक्त आपल्या पुरता ठेवून चालत नाही, तो पुढच्या पिढीला सुद्धा कळला पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थाने विचार हे महत्वाचे असतात. ही लढाई काही हा पक्ष विरुद्ध तो पक्ष असं नाही, ही लढाई विचाराची लढाई आहे. आता विचाराची लढाई लढत असताना खरं तर तुम्ही जर बघितलं तर आमच्या कुटुंबापासूनच सुरुवात झाली. आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की दोन हजार चोवीस ला आपण एकत्रित राहून भाजप सारख्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात तिथं लढा लढला पाहिजे. हे आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं. त्या पद्धतीने आपण तयारी सुद्धा करत होतो.
पण भाजपमध्ये असणारे जे काही आजचे नेते आहेत त्यांना परत एकदा सत्तेत यायचं होतं. पण सत्तेत येत असताना त्यांनी दोन पक्ष फोडले हे त्यांनी स्वतः तिथं सांगितलेलं आपल्या सगळ्यांना माहित आहे. ते सत्तेत आले पण त्यांनी एक कुटुंब फोडलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना निर्माण केली होती मराठी अस्मिता जपण्यासाठी, तो पक्ष त्यांनी फोडला. आदरणीय पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी हा त्यांनी फोडला, चोरला. होलसेलमध्ये चिन्ह सुद्धा चोरीला गेलं आणि पार्टी सुद्धा तिथं चोरीला गेली. पण ते सत्य.